नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काही योजना आणण्यात आल्या, त्या ठिकाणी अनाउन्समेंट त्यांची करण्यात आलेली होती. त्यापैकी एक महत्त्वाची असलेली आणि महत्त्वाकांक्षी अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचं बरंचसं वादळ गाजलं आणि बरीचशी कामही या योजनेच्या अंतर्गत झाली. ज्या योजनेच्या आणि योजनेच्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून सरकारला पुन्हा एकदा सत्तेमध्ये बसण्याची मोठी संधी या ठिकाणी मिळाली. या योजनेच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली होती आणि या योजनेच्या अंतर्गत जे काही हप्ते मिळणार होते त्यापैकी काही तर ॲडव्हान्समध्ये सुद्धा देण्यात आले, परंतु त्यापैकी मग ते काही हप्ते या योजनेचे हप्ते असतील, या योजनेच्या लाभार्थ्यांची निवड असेल, या सर्व प्रक्रिया अति जलद गतीने या ठिकाणी पार पाडून शासनाच्या माध्यमातून अतिशय व्यापकपणे ही योजना राबवण्यात आलेली होती. आणि या योजनेचे परिणाम देखील तेवढेच मोठे आणि व्यापक आणि अनपेक्षित आपल्या सगळ्यांना ठरले. विधानसभेचे लागलेले निकाल हे विलक्षणीय आणि अनपेक्षित आपल्याला लागलेले दिसून आलेत. शासनाला आलेल्या अपेक्षेपेक्षा जास्त जागा या ठिकाणी जिंकून आलेल्या आहेत. हे सर्व होत असताना आपण पाहिलं होतं की निवडणुकीची जी काही घोषणापत्र, वचननामे असतील, पक्षांचे, विविध पक्षांचे वचननामे किंवा घोषणापत्र देण्यात आलेले होते, त्यामध्ये दोन्ही बाजूनं या लाडक्या बहीण योजनेला पुढे राबवू, या योजनेच्या निधीच्या तरतुदीमध्ये, या योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करण्याच्या घोषणा करण्यात आलेल्या होत्या. काही संबंधित पक्षांच्या माध्यमातून अगोदर विरोध झाला, परंतु ज्यावेळेस घोषणापत्र, वचननामे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले त्यावेळेस असं दिसून आलं की या योजनेला ते सुद्धा पुढे चालवायला इच्छुक आहेत आणि मानधनामध्ये वाढ सुद्धा करायला इच्छुक आहेत. ज्यामध्ये महाविकास आघाडीचं जर आपण बघायला गेलो तर त्यांच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत किंवा याच प्रकारे इक्विव्हॅलेंट अशी योजना लॉन्च करून ज्या योजनेचं नाव महालक्ष्मी योजना ठेवून या योजनेच्या अंतर्गत 3000 रुपये महिना देण्याची घोषणा सुद्धा करण्यात आलेली होती. तर सध्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून या लाडक्या बहीण योजनेमध्ये 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये मानधन देण्याची घोषणा करण्यात आलेली होती. मित्रांनो, या योजनेचा अभूतपूर्व असा प्रतिसाद जे काही महाराष्ट्रातली महिला मंडळ आहे तर यांच्या माध्यमातून या योजनेला देण्यात आलेला. या योजनेच्या पार्श्वभूमीवरती झालेलं जे काही महिलांचं मतदान आणि सरकारला मिळालेल्या जागा या सर्वांना बघता, या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती आपण जर पाहिलं तर पूर्णपणे लाडकी बहीण योजनेच्या आशीर्वादानंच का होईना सरकार स्थापन झालं असं म्हणायला हरकत नाहीये. त्यामुळे आता या योजनेची जी काही पुढची गती असणार आहे, या योजनेचं जे काही महत्त्व असणार आहे सरकारच्या नजरेमध्ये, तर ते खूप मोठं या ठिकाणी झालेलं आहे आणि पुढची जी काही अंमलबजावणी असणार आहे तर ती अतिशय व्यापकपणे आणि महत्त्व देऊन आणि जलद गतीने या ठिकाणी होणार आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर या योजनेच्या संदर्भातील पहिला मोठा निर्णय होऊ शकतो, ज्यामध्ये शासनाच्या माध्यमातून केलेली जी काही घोषणा आहे वचननाम्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 ऐवजी 2100 रुपये मानधन लागू केलं जाऊ शकतं आणि अशा प्रकारे आता लागू करावंच त्या ठिकाणी लागणार आहे, असं एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, लवकरच याच्या संदर्भातील अधिकृत असा काही घोषणा केल्या जातील, त्याच्या माध्यमातून काही GR, काही प्रपत्र निर्गमित केले जातील आणि येणारे जे काही हप्ते असतील तर ते हप्ते या महिला लाभार्थ्यांना आपण जर बघितलं तर ऑलरेडी नोव्हेंबरपर्यंत जे जे काही हप्ते आहेत तर ते मिळालेले आहेत, शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेले आहेत. डिसेंबरच्या हप्त्याची प्रक्रिया ऑलरेडी सुरू सुद्धा करण्यात आलेली आहे. जो काही हप्ता आहे सर्वसाधारणपणे 26 नोव्हेंबरपासून ते 30 नोव्हेंबरपर्यंत त्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये थोडा विलंब सुद्धा होऊ शकतो आणि याच्या पुढील येणारे जे काही हप्ते असतील तर ते हप्ते साधारणपणे 2100 रुपयाचे करण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून केली जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर शासनाचं जे बजेट आहे तर ते बजेट आता सादर झाल्यानंतर म्हणजे 2025चं जे काही बजेट सादर झाल्यानंतर याच्यामध्ये निधीची तरतूद केल्यानंतर साधारणपणे एप्रिलच्या महिन्यापासून महिला लाभार्थ्यांना 2100 रुपयाचं अनुदान वितरित होण्यासाठी सुरुवात देखील केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीनं एक अतिशय दिलासादायक अपडेट ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांच्यासाठी होतं. तर अशा पद्धतीनं दिलासादायक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण बघितलं, ज्याची माहिती आपल्याला आवडेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो काही GR निर्गमित होईल, जे काही निर्णय होतील तर ते आपण सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशनला ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करून ठेवायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.